श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. अथ श्रीराघवेन्द्रविजये षष्ठः सर्गः. वध्वा साकं तत्र तुण्डीरदेशे वासं कृत्वा वेङ्कटार्यो महात्मा वंशाचार्यं श्रीसुधीन्द्रं दिदृक्षुश्चारुप्रज्ञः प्राविशच्चोळदेशम्. महात्मा, महाबुद्धिवंत, महामेधावी असे व्यंकटनाथाचार्य तुंडीर देशे म्हणजे कांची प्रदेशामध्ये, तत्र तिथे, वध्वा साकम म्हणजे आपल्या पत्नीसह, वासम कृत्वा वास करून, काही दिवस राहून, वंशाचार्यम म्हणजे आपले कुलगुरू असणाऱ्या श्री सुधींद्रम श्री सुधींद्र तीर्थस्वामींना, दिदृक्षुः पाहण्यासाठी दर्शनाची इच्छा असणारे, चोलदेशम म्हणजे चोलमंडळामध्ये म्हणजेच कुंभकोण, तंजावर इत्यादी प्रदेशामध्ये, प्राविशत प्रवेश करते झाले, प्रवेश केला. विवाहानंतर काही काल आपल्या पत्नीसह महामेधावी असे व्यंकटनाथाचार्य तुंडीर देश म्हणजेच कांची प्रदेशामध्ये काही दिवस वास करून राहिले, तिथे अग्रहारामध्ये राहिले. तेव्हा आपले कुलगुरू असणाऱ्या श्री सुधींद्र तीर्थस्वामींच्या दर्शनाची उत्कट इच्छा झाल्यामुळे श्री सुधींद्र तीर्थस्वामीजी जेथे राहत होते त्या चोल प्रदेशामध्ये श्री व्यंकटनाथांनी प्रवेश केला.